कोपरगाव शहरासह तालुक्यात भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. शहरात ठिकठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले असून मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम तहसील कार्यालयात संपन्न झाला आहे. यावेळी महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ पशुधन व्यवस्थापन व दुग्ध उत्पादन विद्यालय येथे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्राध्यापक ज्ञानेश्वर मगर, प्राध्यापक पूजा खामकर, अंजली काळे, श्वेता सावतडकर, स्वाती राजपूत आदी उपस्थित होते. शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, तालुका पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक संदीप कोळी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे ज्येष्ठ नेते दत्तूनाना कोल्हे यांच्या हस्ते, टीडीपी कार्यालयात भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष डी आर काले, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना येथे युवा नेते विवेक कोल्हे, नगरपालिका येथे मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नगरपालिका अग्निशामक चालक माजी कर्मचारी यादवजी लोट यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तर तहसील कार्यालयात मुख्य शासकीय ध्वजारोहण तहसीलदार महेश सावंत यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. यावेळी शहर व तालुका पोलीस, संजीवनी सैनिक स्कूलचे विद्यालयाचे विद्यार्थी यांच्या वतीने राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी एकलव्य अनुदानित आश्रमशाळा टाकळी येथील विद्यार्थ्यांनी ट्रम्पेटच्या माध्यमातून राष्ट्रगीत सादर केले, तर संजीवनी सैनिकी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सुंदर अशी परेड सादर केली आहे. दरम्यान तहसील कार्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्ताने महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रानभाज्या महोत्सवाचे उद्घाटन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी महोत्सवात लावण्यात आलेल्या विविध रानभाज्यांच्या स्टॉलला भेट देत पाहणी करत रानभाज्यांविषयी माहिती जाणून घेतली.
तसेच यावेळी गोदावरी नदीमध्ये बुडून मृत्यू झालेल्या मंजूर येथील तरुणाच्या कुटुंबियांना शासकीय मदतीच्या धनादेशाचे, कोपरगाव नगर परिषदेत शासकीय नियमानुसार लाभधारकांना वारस हक्काने दिला जाणाऱ्या नोकरीच्या नियुक्तीपत्रांचे, तसेच भूमी अभिलेख कार्यालयामार्फत स्वामित्व योजनेअंतर्गत नागरिकांना सिटी सर्वेच्या सनदीचे वाटप आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आले.
आज आपण या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपल्या राष्ट्रीय ध्वज याला वंदन करण्यासाठी उपस्थित झालो. हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. मी आपल्या सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जे काही आपले पूर्वज आहेत, स्वातंत्र्य सैनिक आहेत, यांनी जे काही बलिदान दिलं याचं फळ म्हणजे आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं. आणि आजच्या दिवशी त्यांचं सर्वांचं बलिदान आठवण करणं, त्यांचे सर्वांचे प्रयत्न, त्याची जाण ठेवणं हे आपल्यासाठी क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आजच्या दिवशी जे काही आपल्या मंजूर या गावामध्ये ताईबाई पवार यांनी आणि त्यांच्या पती छबुरावजी पवार यांनी तिघांचे जीव वाचवले, तर त्यावेळेस कुठलं विचार न करता अंगावरची साडी त्या ठिकाणी त्यांनी काढून लगेच त्यांना त्याचा दोर म्हणून वापर करून त्यांना वाचवायचं काम केलं. या त्यांच्या कार्याला शासनाच्या वतीने त्या ठिकाणी गौरवण्यात आलेलं आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यांनी जे काही काम केलं त्यासाठी सर्वांनीच त्यांची दखल घेतलेली, त्यांचा मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. तसेच भूमी अभिलेख कार्यालयाच्या वतीने स्वामित्व योजनेच्या अंतर्गत ड्रोन सर्वे त्या ठिकाणी केलेलं आहे. याचं पण प्रॉपर्टी कार्ड असेल, उतार्याचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. तसंच जे संतोषजी तांगतोडे यांच्या कुटुंबाला शासकीय शासनाच्या वतीने त्या ठिकाणी मोबदला देण्यात आलेला आहे. या सर्व गोष्टींचं वाटप म्हणा किंवा मोबदला देण्याचं काम देखील आजच्या दिवशी शासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तर माझी सर्व आता नवीन तहसीलदार आलेले, भूमी अभिलेखचे उपाध्यक्ष नवीन आलेले, पी आय साहेब पण नवीन आलेले, जगताप साहेब आता येऊन फार काही दिवस झालेले नाही, या सगळ्यात नवीन टीम आलेली. ज्या काही त्रुटी मागच्या काळामध्ये जास्त नाही बोलता, पण इथून पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने काम व्हावं अशी सगळी नागरिकांची अपेक्षा आहे, सर्व पत्रकारांची अपेक्षा आहे. त्यांना काही सापडलं नाही पाहिजे, कुठली बातमी लागली नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम करावं अशी आपल्याकडनं अपेक्षा आहे. खास करून आता जे काही कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न अनेक वेळेस त्या ठिकाणी निर्माण होतो, तहसीलदार साहेब असतील, पी आय साहेब असतील, सी ओ साहेब असतील, यांनी सगळ्यांनी त्याच्याबद्दलची काळ काळजी घ्यावी, या गोष्टी घडू नये यासाठी आपण अगोदरच सतर्क राहावं अशा प्रकारची विनंती करतो. आपण सर्वजण ते कराल अशी अपेक्षा करतो आणि सर्वांना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
माननीय आमदार महोदय आले, सर्व कोपरगाववासी, सर्व ज्येष्ठ नागरिक, सैनिक स्कूलचे विद्यार्थी, शाळेच्या विद्यार्थिनी ज्यांनी या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात शोभा आणली, या सर्वांचे मी मनापासून हार्दिक आभार कर व्यक्त करतो आणि प्रशासनाच्या वतीने आपणा सर्वांना हा स्वातंत्र्य दिन चिरायू हो अशा शुभेच्छा देऊन या ठिकाणी माननीय महोदयांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपल्याचं जाहीर करतो. Thank you, धन्यवाद, आभारी आहे.
भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने संपूर्ण शहरवासियांना माझ्यातर्फे आणि कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. या शहरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदावी यासाठी सर्व शहरवासियांना कायद्याचं पालन करण्याच्या आवाहन या निमित्ताने करू इच्छितो. धन्यवाद.
कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आज झेंडावंदनासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं नगरपालिकेच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. या ठिकाणी ज्यांनी आपल्या भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्ञात अज्ञात हुतात्म्यांनी बलिदान दिलं, ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलं त्या सर्वांचं स्मरण करून यापुढे स्वर स्वराज्याचं सुराज्य कसं होईल आणि एकमेकाप्रती बंधुभाव कसा वाढीस लागेल या शुभेच्छा सर्वांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मुख्य शासकीय ध्वजारोहण प्रसंगी आमदार आशुतोष काळे, तहसीलदार महेश सावंत, मुख्याधिकारी सुहास जगताप, शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी, शहर पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, सामाजिक कार्यकर्ते संजय काळे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, विद्यार्थी, नागरिक, पोलीस कर्मचारी, शासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.